live मी आपल्या स्वागत करतो Agro India Guru सुरेश अकोलकर. या ठिकाणी गहू बघू शकता, हा जवळजवळ अठरा ते वीस दिवस गव्हाला झालेले आहे. सिंगल पेरणी, कुठलीही डबल पेरणी नाहीये, कारण बरेच वेळेस बरेच शेतकरी काय करतात की डबल पेरणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी केल्या जाते, परंतु ही जी आहे डबल नाही, सिंगल पेरणी आहे. आणि हा गहू जर म्हणाल तर मालविया पाचशे दहा जो नोवेल सीड्सचा गहू आहे पाचशे दहा, जो मी खूप साऱ्या शेतकऱ्यांना रेकमेंड या अगोदर सुद्धा केलेला आहे की तुम्ही याची पेरणी करा, जेणेकरून तुम्हाला खूप चांगलं उत्पादन येऊ शकेल. आपण सुद्धा गेल्या तीन ते चार वर्षापासून पेरतोय आणि खूप चांगलं उत्पादन मिळवतोय. आत्ताच बघा, आता हे फुटवे करायला आता सुरुवात होतीये. तणनाशक आता यामध्ये आपल्याला वापरायचं आहे, तर तणनाशक नेमकी कोणतं वापरावं या विषयावर सुद्धा तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. तणनाशकाबरोबर काय काय काळजी घ्यायची आहे जेणेकरून जास्तीत जास्त फुटवे आपल्याला मिळतील, गहू चांगल्या प्रमाणात येईल. तुम्ही कारण आता गहू बघू शकता, तर गेल्या दोन वर्षापासून खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना येत होते. आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांना हा गहू मालविया जो पाचशे दहा नंबर आहे तो दिलेला होता आणि यावर्षी अक्षरशः बियाणं आज मार्केटला उपलब्ध होत नाहीये. म्हणजे <clears throat> जेवढं बियाणं उपलब्ध झालं होतं त्याचा स्टॉक हा जवळजवळ संपलेला आहे. कोणत्याही दुकानदाराकडे हा गहू उपलब्ध नाहीये. मला स्वतःला सुद्धा आता पेरणी करायची आहे, परंतु तो मिळत नाहीये. त्यामुळे या गव्हाची क्वालिटी खूप सुंदर आणि खूप चांगली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, फक्त आणि फक्त हा गहू अठरा दिवसाचा आहे. तीन तारखेला पेरला गेलाय, म्हणजे दिवाळीच्या आसपास पेरणी केलेली आहे दिवाळीमध्ये. आता यावरती तणनाशक फवारायचंय. फवारणी झाल्यानंतर आपण यावरती जे आहे एक फवारणी सुद्धा घेणार आहे आणि एक तणनाशकाची तर घेणारच आहोत, फवारणी सुद्धा घेतोय आणि खताचा डोस आहे तर खताचा डोस सुद्धा आपण याला देणार आहोत, जो दुसरा डोस आहे. पहिला तर आपण ज्यावेळेस या ठिकाणी पेरणी केली त्यावेळेस ट्रॅक्टरनी दिलेली आहे. तर मित्रांनो, तणनाशक कोणतं वापरायचं, आता तुम्ही तण यामध्ये बघू शकता. तर वेस्ता हे जे यू पी एल कंपनीचं तणनाशक आहे मित्रांनो, एकरी ऑलरेडी याचं पॅकिंग मार्केटमध्ये <clears throat> available आहे. एकशे साठ ग्रॅम आपल्याला वेस्ता येतं आणि त्यामध्ये सॉल्व्हेंट जे आहे ते आपल्याला साधारण अर्धा लिटर अर्धा लिटर पाऊचमध्ये लिक्विडमध्ये, म्हणजे पावडर फॉर्म आणि लिक्विडमध्ये असं दोन प्रकारचे कॉम्बिनेशन आपल्याला मिळतं. त्याचं साधारण आपल्याला नऊ ग्लास पाणी घेऊन त्याचं द्रावण तयार करायचं आणि दहा पंपामध्ये म्हणजे एक एक ग्लास आपल्याला टाकता येईल अशा पद्धतीने त्याचं द्रावण तयार करून फवारणी करायची. दीडशे ते दोनशे लिटर पाण्याचा वापर तुम्ही एक एकर क्षेत्रासाठी फवारणीसाठी करू शकता, ज्यामुळे तुमचं जे तणनाशक तुम्ही फवारताय, जे बारीक बारीक आता तण उतरलेलं दिसतंय, जर्मिनेट झालेलं जे तण आहे त्याचा पूर्णपणे नायनाट हा आपल्याला झालेला दिसून येईल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला तणनाशकाचा हा फवारा घेणं आवश्यक आहे. तर तुम्ही तणनाशक शंभर टक्के वापर करायचा आहे. <clears throat> तर गहू कसा वाटतो नक्की सांगा. गव्हासाठी लाईक तर करायला पाहिजे शेतकरी वर्गांनी, सर्व शेतकऱ्यांनी. आपण वेगवेगळी माहिती फक्त आपण आपल्या याच्यातून देत नाही, फील्डहून सुद्धा तुमच्यापर्यंत कशी माहिती देता येईल ती देतो. हा गहू जो आहे पाचशे दहा मालविया पाचशे दहा गहू आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ऍक्च्युअली तुम्हाला असं लक्षात येईल, बघू शकता. तुम्ही गव्हाची पेरणी केली आहे का किंवा करणार आहात का हे नक्की सांगा. हे बघा, तुम्हाला गहू दाखवतो. तण आता उतरलेला आहे, तणनाशकाचा वापर करायचा आहे. मोसंबी आहे आणि मोसंबीमध्ये आंतरपीक म्हणून गहू केला आहे. दोन वर्षाचे झाडं आहेत, दोन दोन वर्षाचे. आता सर्वात महत्त्वाचं आपण तणनाशक कोणतं वापरायचं हे सुद्धा सांगितलं, किंवा अल्ग्रिपचा देखील वापर करू शकता. अल्ग्रिप सुद्धा खूप चांगलं तणनाशक आहे, परंतु अल्ग्रिपमध्ये काही मोठे तण जर असतील तर त्याचा नायनाट होत नाही. बऱ्याच वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांची ही एक कोरड होते. आणि तणनाशक वापरताना एक काळजी मित्रांनो तुम्हाला सांगतो की नेमकी काळजी काय घ्यायची आहे. तर सर्वात महत्त्वाचा जो पंप वापरणार आहोत ग्लायसेलचा किंवा ऊसातलं जे आपण मेट्रोबिजिन वगैरे मारतो त्याचा तणनाशकाचा पंप नकोय, का जेणेकरून गव्हातला सुद्धा काही जे गहू आहे जळेल, पिवळा पडेल, अशा पद्धतीने आपल्याला तो नाही वापरायचा आहे. तर कीटकनाशक आणि बुरशीनाशकासाठी आपण जो पंप वापरतो त्याचा वापर करू शकता मित्रांनो. तर तो पंप वापरा जेणेकरून कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला होणार नाही. त्याचबरोबर जे हे तुम्ही तणनाशक आणाल जेही मार्केटला तुम्हाला मिळेल, अल्ग्रिप मिळेल, वेस्ता मिळेल किंवा इतर कंपनीचे अनेक ब्रँड आहेत तणनाशकामध्ये गव्हासाठी, त्यापैकी कुठलंही घ्या, परंतु घेते वेळेस त्याचं प्रमाण व्यवस्थित विचारून घ्या, किती प्रमाणात वापरायचं, कसं वापरायचं, जेणेकरून त्याचा वापर हा व्यवस्थित होऊ शकेल. आणि पाण्याचा जास्तीत जास्त वापर ठेवा. दीडशे ते दोनशे लिटर पाण्यासोबत एक एकर आपल्याला तणनाशक फवारायचं आहे या पद्धतीने. आणि पाणी वापरताना गढूळ किंवा माती मिश्रित पाणी न वापरता शुद्ध पाणी म्हणजे विहिरीचं पाणी वापरू शकता किंवा तुम्ही बोरवेलचं देखील पाणी वापरू शकता, ज्यामुळे तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. आणि गव्हाला पाणी दिल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जेव्हा वापसा अवस्था होते त्या कंडिशनला तणनाशकाचा वापर करा, जेणेकरून तणनाशकाचे रिझल्ट चांगले येतील, गव्हावर कुठलाही परिणाम होणार नाही. जमिनीमध्ये पुरेपूर ओलावा असणं हे फार महत्त्वाचं आहे. या पद्धतीने आपल्याला तणनाशक वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि फुटव्याचा विषय जर म्हणाल तर फुटवे <clears throat> करायला सुरुवात झालेली आहे. फुटवे खूप चांगल्या पद्धतीने गव्हामध्ये होत आहे. तर या पद्धतीने तुमच्या काही अडचणी जर गव्हासाठी असतील तर नक्की मेसेज करा, नक्की <clears throat> message करा मित्रांनो. तुमच्या ज्याही अडचणी असतील आपण जास्तीत जास्त व्हिडिओ मार्फत असेल किंवा मेसेज मार्फत असेल तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न हा नक्की आपण करू, जेणेकरून चांगल्यात चांगलं तुम्हाला कसं उत्पादन वाढवता येईल कमी खर्चामध्ये हा प्रयत्न आपण शंभर टक्के करू मित्रांनो. तर गव्हाविषयीचा हा थोडासा एक लाईव्ह आपण घेतलेला होता, त्यामुळे याला लाईक करून आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल आपल्या Agro India Guru या चॅनलला तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत हे मेसेज आपण देऊ शकू. तुमच्या गावचा ग्रुप असेल त्या ग्रुपला आपले व्हिडिओ शेअर नक्की करत जा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना अशीच महत्त्वपूर्ण माहिती ही भेटत राहील. आणि पुढचा विषय आपण कोणता घ्यावा हे सुद्धा सांगावं शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपण तो विषय पुढच्या वेळेस नक्की मांडू की जे शेतकऱ्यांना त्याची एक मदत होईल. कारण बरेच शेतकरी आपल्याला वेगवेगळे प्रश्न दररोज विचारत असतात, परंतु आपल्याला जसाही वेळ मिळतो आपण त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न हा सर्व शेतकऱ्यांना करतोय. त्यामुळे लाईक करून शेअर करा, सबस्क्राईब नसन केले तर सबस्क्राईब करा. आणि एक नवीन ऑप्शन प्रत्येकासाठी आहे, स्टार जे ऑप्शन आहे, स्टार ऑप्शनमध्ये तुम्ही स्टार घेऊ शकता. तुमच्यासाठी एक लिमिटेशन कमी प्रीमियममध्ये घेऊ शकता. ज्यांना असं वाटतंय की इथून आपल्याला चांगली माहिती मिळते तर त्या ठिकाणी तुम्ही स्टार सुद्धा देऊ शकता मित्रांनो. तर स्टारचं ऑप्शन सुद्धा यूट्यूबने चालू केलंय, ते सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. धन्यवाद. <clears throat>